नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची मुले. छत्रपती शिवाजी महाराजांना 4 पुत्र होते: संभाजी, राजाराम, संभाजी आणि संभाजी दुसरा. त्यांना ताराबाई आणि जिजाबाई या 2 मुली होत्या. उत्तर, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महान नेता. छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता पदार्थ कोणता? काहीही असो, पुस्तकात शिवाजींच्या आवडीनिवडीचा उल्लेख आहे आणि त्यांची तुलना इंग्रजांच्या प्रचंड भुकेशी केली आहे, जे मोठ्या प्रमाणात बकरीचे मांस खातात. लेखकाच्या मते शिवाजी स्वतः दिवसातून फक्त एकच जेवण घ्यायचे आणि ते फक्त कचोरी होते, एक प्रकारची डाळ आणि भात एकत्र मिसळून लोण्यामध्ये शिजवलेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याचे नाव काय? त्यांच्या कुत्र्याचे नाव वाघ्या. मराठीमध्ये वाघ म्हणजे वाघ. हा मराठा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मिश्र जातीचा पाळीव प्राणी कुत्रा होता, ज्यांना निष्ठा आणि शाश्वत भक्तीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्याने आपल्या स्वामीच्या चितेवर उडी मारली आणि स्वतःला जाळून टाकले असे म्हटले जाते. असे म्हटले जाते की मुक्या प्राण्याला वाचा नसते, परंतु ज्ञान मात्र असतेच. येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिक्षणाचा उल्लेख केला आहे. शिक्षण आणि प्रशिक्षण. शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या प्रशिक्षणात कदाचित जहागीरदारांच्या मुलाकडून अपेक्षित असलेल्या गोष्टींचा समावेश होता. काही वाचन आणि लेखन, घोडेस्वारी, युद्धकला आणि धार्मिक सराव. तारीख ए शिवाजींच्या मते दादोजींनी शिवाजी महाराजांना वैयक्तिकरित्या प्रशिक्षण दिले आणि त्यांच्यासाठी एक चांगले शिक्षक देखील नियुक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू. छत्रपती शिवाजी महाराजांना 2 भयंकर शत्रूंचा सामना करावा लागला. दक्षिणेकडील बहामनी सल्तनत, विशेषतः विजापूरची आदिलशाही आणि उत्तरेकडील शेवटचा पराक्रमी मुघल औरंगजेब. शिवाजी महाराजांचे चमत्कारिक पलायन आणि यश हे बहुचर्चित इतिहासाचा भाग आहेत.
मुलांसाठी छत्रपती शिवाजी महाराज कोण आहेत? मराठा संघराज्याचे शासक शिवाजी हे भारतीय महान राजांपैकी एक होते, ज्यांच्या गनिमी युद्धाच्या रणनीतींनी पर्वतीय युद्धनीतीचा मार्ग बदलला. मुघलांना अनेक प्रकारे हरवून शिवाजीने स्वतःला भारताच्या भूमीतील महान सुपुत्रांपैकी एक असल्याचे सिद्ध केले. जिजाबाईंनी छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्या गोष्टी सांगितल्या? जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना भागवत, रामायण, कृष्ण, भीम इत्यादींच्या अन्यायाविरुद्ध लढण्याच्या आणि जुलुमशाहीपासून लोकांना मुक्त करण्याच्या कथा सांगितल्या. या ऐतिहासिक कथांमुळे शिवाजी राजे यांना खात्री पटली की स्वातंत्र्य हाच एकमेव मार्ग आहे आणि तोच त्यांच्या जीवनाचा एकमेव उद्देश आहे. छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रनिर्माता होते का, असा प्रश्न आहे. तर शिवाजी हे राष्ट्रनिर्माता आणि एक उत्तम प्रशासक म्हणून ओळखले जात होते. छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती का म्हणतात? सन 1674 मध्ये शिवाजी महाराजांनी स्वतःहून छत्रपती ही पदवी स्वीकारली. त्यांचा अर्थ सामान्यतः रक्षक असा होतो. इतिहासकारांचा असा विश्वास आहे की शिवाजी महाराजांनी विजयपूरच्या अधोगती आदिलशाही सुलतानापासून मराठा साम्राज्याला जन्म दिला आहे, जिथे त्यांनी रायगड या त्यांच्या राज्यात अधिकृतपणे छत्रपती म्हणून राज्याभिषेक केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे शेवटचे युद्ध कोणते होते? संगमनेरची लढाई 1679 मध्ये मुघल साम्राज्य आणि मराठा साम्राज्य यांच्यात लढली गेली. ही लढाई मराठा राजा शिवाजीने लढलेली शेवटची लढाई होती. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.